नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या मला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून देवाला कौल लावून बघायचा असेल, जसं की तुमच्या अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, देवादिक्कांविषयी शंका असो, भानामती करणी विषयी शंका असो, अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, गेनमाळ विषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, देव बांधला असेल, तुम्हाला बांधला असेल, धंद्या पाण्यात बांधला असेल, जर तुम्हाला पाहायचं असेल, जर देवाला कौल लावून किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहे त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, असे देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर डीपमध्ये अभ्यास करून पोथी पुराणातून माहिती घेऊन, वाडवडीधाऱ्या माणसांकडून माहिती घेऊन, पुजाऱ्यांकडून माहिती घेऊन आणि आमच्या वाडवडीधाऱ्या माणसांकडून आम्ही माहिती घेऊन हे तुम्हाला सांगत असतो आणि गुरूंचा आशीर्वाद घेऊन मी तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. देवांदिक्कांविषयी, त्यांच्या बारीक चेड्या गोट्यांविषयी, शिपाईंविषयी, त्या देवींच्या भक्तांविषयी, देवांच्या भक्तांविषयी तुम्हाला माहिती प्राप्त होऊ दे म्हणून आम्ही झुंजत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये ते बसलं पाहिजे आणि तुम्हाला माहिती ते प्राप्त झाली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोकांची रिक्वायरमेंट होती की दादा आम्ही भरपूर वेळा जप केलेला आहे, तप केलेला आहे, पण आम्हाला त्या मंत्राचा फायदा होतोय का नाही हे कसं कळेल आणि तो काम करतोय का नाही नेमकं हे आम्हाला कसं कळणार आहे. तर ह्याच टॉपिकवर मी आजचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. ह्या पाच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक वेळी दादा हा पाच गोष्टी का सांगतो, तर पाच गोष्टी तुमच्यामुळे महत्त्वपूर्ण असतात. म्हणजेच की मित्रांनो, एक जरी दिशा चुकली किंवा एखादा आसन चुकलं, एखादी माळ जप करायचं विसरलं की मित्रांनो हाय असा मंत्र रिटर्न जातो, नाही तर मित्रांनो तुम्हाला रिटर्न मोजावं लागतं, हाय असं काउंट करावं लागतं. काय असे बारीक ना बारीक गोष्टी दिलेल्या असतात पोथी पुराणातून किंवा शाबरी विद्येच्या मंत्रातून भरपूरपणाने आपण ते काय काय वेळेस पालन पाळत नाही, त्याच्यासाठीच आपण गुरु केला. तुम्हाला गुरु हा पक्का भेटला आणि एखादी तुम तुम्हाला गुरुनी साधना दिली तर तो तुम्हाला व्यवस्थितपणे सांगू शकतो. पण काही लोक पुस्तकं वाचून करत असतील तर मित्रांनो ते करू नका, आधी गुरुचा आदेश घ्या, त्याच्यानंतरच काय असतील ते मंत्र जप करा. मंत्र हे भरपूर प्रकारचे, शाबरी विद्याचा आहे, त्याच्यानंतर संस्कृती काय असेल ते आहे मित्रांनो, त्याच्यानंतर अथर्ववेद, सामवेदच्या वेदाचे अनुस्वार मंत्र आहेत, त्याच्यानंतर गुरु म्हणजेच की कान मंत्र, गुरुच्या परंपरेमध्ये चालून येणारे काही मंत्र देवी दिकांचे असतील किंवा रक्षाचे मंत्र असतील, असे मंत्र तुम्हाला भेटत असतात व तुम्ही घेत असताना तुम्ही त्याचं पठण करत असतात.
मग चला तर मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे की जे मंत्र तुम्ही जपत आहे ते मंत्र काम करत आहे का नाही हे कसं कळेल, संपूर्ण माहिती ह्याच व्हिडिओवर मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर व्हिडिओ संपूर्णपणे बघितला तर संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ मित्रांनो एंडपर्यंतच बघा, कारण निम्म्यातून गेल्यानंतर निम्मीच माहिती तुम्हाला प्राप्त होणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. काय काय लोक गेनमाळ करतात व गेनमाळ झाल्यानंतर गुरु त्यांच्या कानामध्ये मंत्र देत असतो. एक सवायजल कुठलाही मंत्र असो, ओम नमः शिवा असो, ओम कालिकाय नमः असो, किंवा ओम हम रीम क्रीम कुम चामुंडाय विच्छे नमो नमः असेल, किंवा एक सवायजल कुठलाही मंत्र जाऊ तुम्हाला गुरु देत असतो गेनमाळ झाल्यानंतर, आणि तुम्हाला सांगत असतो की सव्वा महिन्याचा हा मंत्र जप करा. त्याच्यानंतर हे पाच गोष्टी तुम्हाला तुमचा गुरु सांगत असतो, दिशा, वेळ, आसन, त्याच्यानंतर ब्रह्मचार्य, त्याच्यानंतर काही गोष्टी असतील ते गुपित मार्गाने तुम्हाला सांगत असतो आणि तुमच्याकडनं जे काय आहे मंत्र हे सिद्ध करून घेत असतो. काय काय लोकांना असं असतं की मित्रांनो लवकर फळ भेटतं, तर काय काय लोकांना लवकर त्याचं फळ भेटत नाही. काय काय वेळेस कसं असतं मित्रांनो, काय काय वेळेस ग्रह प्रॉब्लेम देखील असू शकतो, कुणाला काय बांधलेला बी त्रास असू शकतो, कुणाचे रस्ते मोकळे नसतील त्यांचा रस्ते देखील बांधलेला त्रास असू शकतो, काय काय वेळेस पित्रांचा बी त्रास असू शकतो, कुळदेवताचा इष्टदेवताचा देखील काय काय लोकांना त्रास असू शकतो. त्याच्यामुळं काही मंत्र असतील ते सिद्ध लवकर होत नाहीत, त्याला खूप भरपूर प्रमाणे स्ट्रगल करावं लागतं, स्ट्रगलच करावं लागतं. काय काय लोकांचे मित्रांनो हाताचे बोटं झिजली माळ जपून जपून, माळ झिजली जपून जपून, माळ तुटली जपून जपून, पण त्याचा देखील त्यांना काही फरक पडत नाही. फक्त ते म्हणतात ना की रेडा आहे, रेडाला हाकलतोय, हाड हाड जातोय, दिशाना खातोय, असं पद्धत झालेली आहे आपल्या ह्याच्यामध्ये. मग त्याचं फळ तुम्हाला भेटतच नाहीये. तुम्ही किती जरी काय केलं, काही जरी म्हणलं, त्याचं फळ भेटत नाही. फक्त जपत जा रे गण्या, जपत जा रे गण्या, जपत जा रे गण्या, गण्या फक्त जपतच जातोय, गण्या फक्त जपत जातोय, पण गण्याला काय फळच भेटत नाही. मग हे का बरं असं असू शकतं? काय आपल्याकडनं चुक्या होत्यात का? आपल्याकडनं चुक्या झाल्या तर हे गोष्टी आपल्याकडे होऊ शकतात का? त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. मग हे पाच गोष्टी जर तुम्ही सुधारल्या मित्रांनो, हे पाच गोष्टी पोथी पुराणातून माहिती घेतलेली आहे, काय बरेच झाल्या माणसांकडून, आमच्या गुरूंकडून काय माहिती घेतलेली आहे, पुराणातून माहिती घेतलेली आहे, म्हणून ह्या माहितीला मित्रांनो उत्तर देण्यासाठी मित्रांनो पुरावे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. अशा पाच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलेलो मित्रांनो की मित्रांनो पानाला पान जरी चुकलं ना तरी तुमचा मंत्र सिद्ध होत नाही. अनेक मंत्र आहेत, शाबरी मंत्र आहे, त्याच्यानंतर मित्रांनो वेदातले मंत्र असतील, गुपित तंत्रातले मन मंत्र असतील, पुराणामधले मंत्र असतील, वेगवेगळ्या प्रकारे मंत्र असतात, गुरूंचे मंत्र असतात. पण या पाच गोष्टी जर तुम्ही पाळल्या ना मित्रांनो तर तुमचे मंत्रही सिद्ध होणार आहेत आणि ते काम कसे करतात हे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे पाच गोष्टी मी तुम्हाला पाळण्यासाठी सांगणार आहे. ते पाच गोष्टी तुम्ही नीती नियमाने ऐका आणि तसंच पालन करा मित्रांनो, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला पडेल. मी काय आसन सांगणार आहे ते आसन बी तुम्ही बघा, जर नसेल शक्य तर कुठलं आसन घ्यावं ते देखील मी सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली मी लिंक देणार आहे मित्रांनो, तुम्ही तिथनं परचेस करू शकता किंवा तिथनं तुम्ही घेऊ शकता. नाही म्हणलं की तुमच्या दुकानातून कुठनंही घेतलं तरी बेस्ट राहील. तर मित्रांनो पहिली गोष्ट आहे माळ. प्रत्येक गोष्टीला मी सांगतो की माळ व्यवस्थित घ्या.
सांगायचा उद्देश हेच आहे, जर तुम्ही कुठल्या देवाची सिद्धी प्राप्त करून घेताय, ज्या माळानं तुम्ही जप करताय ते माळ तुम्हाला भरपूर प्रमाणात सिद्ध आहे का, त्याच्यानंतर त्याचे शुद्धीकरण केलेलं आहे का, त्याला उजळवलं आहे का. माळाला उजळवणं देखील म्हणतात, माळाला देखील सिद्ध केलं जातं. लक्षात ठेवा, हा गुरु तुम्हाला सांगणार नाही, पण माळाला देखील पूजा विधीप्रमाणे पूजा केली जाते, त्यांना शुद्धीकरण केलं जातं. त्याच्यानंतर मित्रांनो त्याला सिद्ध केल्यानंतर मग तुमच्या हातामध्ये जपायला ते रिकामी, तेव्हा ते माळ देखील सिद्ध झाले जाते. मग तुमचा मंत्र कुठला आहे, शाबरी मंत्र आहे का, गुरुंनी काय माळ सांगितलेले आहे का? तर मित्रांनो प्रत्येक माळ्याचं वैशिष्ट्य हे वेगवेगळं आहे. रुद्राक्षाच्या माळ्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो स्फटिकच्या माळेचं मंत्र जपल्यानंतर वेगळे परिणाम बघायला भेटतात. त्याच्यानंतर मित्रांनो मुंग्याच्या माळेचं वैशिष्ट्य वेगळं आहे, चंदनाच्या माळेचं वैशिष्ट्य वेगळं आहे, रक्तचंदनाच्या माळेचं वैशिष्ट्य वेगळं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लाल हकीकच्या माळेचं वैशिष्ट्य वेगळं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो असे भरपूर माळे येतात, त्या माळेचे वैशिष्ट्य वेगवेगळे आहेत आणि त्याचे परिणाम देखील तसे आहेत. जसं की मित्रांनो महाकालीची जर तुम्ही सेवा करत असाल, महाकालीचा जप करत असाल तर मित्रांनो रुद्राक्ष एक बेस्ट मानलं जातं. त्याच्यानंतर मित्रांनो नाही म्हणलं की काळी हकीक ओरिजिनल जर तुम्ही जपत असाल तरी त्याला बेस्ट मानलं जातं. लक्षात ठेवा, काळी हकीक. त्याच्यानंतर गणपतीची करत असाल तर चंदनची माळ बेस्ट आहे मित्रांनो, रक्तचंदनाची माळ बेस्ट आहे. त्याच्यानंतर दुर्गेची पूजा करत असाल, तिचा मंत्र जप करत असाल तर रुद्राक्षाची माळ आणि त्याच्यानंतर मित्रांनो चंदनाची माळ हे बेस्ट मानली जाते. चंदन हे दोन प्रकारचे आहेत, एक लाल चंदन मिळतं त्याची माळ बेस्ट आहे. रक्तचंदन म्हणजे की लाल चंदनालाच रक्तचंदन म्हणलं जातं. एक रक्तचंदन आणि एक सफेद चंदन जे काय असेल ते मित्रांनो कुठेही भेटून जातं. तुळशीच्या माळा भेटतात. त्याच्यानंतर मित्रांनो हरीचा नाम आपण जप करू शकतो, हरीचा मंत्र आपण जप करू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. दुर्गेचा असेल तर मित्रांनो हकीक आहे, कमळकट्ट्याची माळ आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीची जर तुम्ही जप करत असाल तर कमळकट्टा आहे, हरीला पण कमळकट्टा चालतो. असे वेगवेगळ्या प्रमाणे देवादेकांचे माळ हे वेगवेगळे आहेत, तर त्याचे परिणाम तसेच तुम्हाला बघायला भेटतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून माळेकडे लक्ष द्या, जी योग्य माळ असेल ती योग्य माळ घ्या, तिला उजळवा. उजळवाची विधी मी नंतरच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सांगेल माळ कशी उजवली जाते. त्याच्यानंतर येतं मित्रांनो आसन. आसन मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मी आसन तुम्हाला दिशा सांगतो, दोन गोष्टीमध्ये तुम्हाला लगेच समजून जाईल की आसन आणि दिशा म्हणजे काय. आसन आणि दिशा हे महत्त्वपूर्ण आहेत मित्रांनो. तुमच्या आयुष्यामध्ये जर आसन योग्य असेल, दिशा योग्य असेल आणि वेळ जर योग्य असेल ना तर तुमचा मंत्र सिद्ध झाला, शंभर टक्के झालाच म्हणायचं. मग असे असे भरपूर आसन आहेत, जसे की मित्रांनो उच्चाटनसाठी उंटाच्या चमडीचं आसन आहे, वशीकरणासाठी मित्रांनो हे लाल काळ्या मेंढ्याचे आसन आहे, म्हणजे त्याच्या चामड्याचं आसन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मारण विद्यासाठी जर तुम्ही करत असाल प्रयोग किंवा मंत्र जपत असाल तर तुमचा खालचा आसन हे मित्रांनो म्हैशीच्या चमड्याचं आसन बेस्ट मानलं जातं. आकर्षणासाठी मित्रांनो मित्रांनो वाघाचं चमडं आकर्षणासाठी वाघाच्या चमड्याचं आसन केलं जातं. विद्येशांसाठी मित्रांनो घोड्याचा चमड्याचं आसन केलं जातं. आणि मोक्ष, ज्याचा आपण म्हणतो ना की मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे, याला मोक्ष द्यायचं, याला मारून टाकायचं, काय वाजल्या अशा गोष्टी असतात. तर मित्रांनो त्यासाठी हत्तीचं चमडं बेस्ट मानलं जातं. मग आता काय काय लोकांना असं आहे की बाबा आपण मंत्र जप करतोय आणि एखाद्याला पशुपक्ष्यांची हत्या करून आपण त्याचे चामडं भरून घेत असाल तर मित्रांनो हे करू नका. हे असे काय आसन आहेत मित्रांनो, ते आसन मी तुम्हाला सांगितले जे की पोथी पुराणमध्ये आहेत, जे की आमचे गुरु आम्हाला सांगायचे. पण हे आसन याच्यापैकी तुम्ही कुठल्याही प्राण्यांना मारून हे घेऊ नका. त्यासाठी मित्रांनो हे दोन आसन मी तुम्हाला सांगत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जर गेले तर मी आसनचा देखील मित्रांनो लिंक दिलेला आहे, तुम्ही त्या आसनमध्ये दोन आसन घेऊ शकता. कुशीचं आसन आहे, कॉटन आसन सगळ्यात बेस्ट आसन आहे मित्रांनो. कुशीचं आसन मी नंतर इतिहास त्याचा सांगणार आहे, कुशीचं आसन का बेस्ट मानलं जातं त्याचा देखील मी इतिहास तुम्हाला नेक्स्ट टॉपिकवर सांगणार आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर ओरिजिनल कॉटनचं आसन घ्या, जेणेकरून त्याचं तुम्हाला फळ देखील भेटतं. आणि मित्रांनो सगळं काय ह्याच्यावर जर तुम्ही सिद्ध केलं, तुमचा मंत्र देखील सिद्ध होतो, तुमचं आसन देखील सिद्ध होतं. त्यासाठी आसन महत्त्वाचं आहे, आसन चुकवू नका. एक कुशीचं आसन घ्या, नाहीतर एक उलचं आसन घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्याचं काय असेल ते लिंक टाकलेलं आहे, तुम्ही बाय करू शकता किंवा तुमच्या दुकानदाराकडून कुठेही तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला स्वस्त बसलं तर. त्याच्यानंतर मित्रांनो आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते दिशा. काय काय लोकांना कुठं दिशा करावं, कुठ कुठलं कड तोंड करावं, कुठं बसावं, काय बसावं. जसं की बाबा दक्षिणेश्वर कालीची पूजा करत असेल तर कोण उत्तरकडे बसतं, उत्तराची पूजा करत असेल कोण पश्चिमकडे बसतं. तर काय काय वेळेस दिशा जर तुम्ही चुकवत असाल तर तुमचा फळ तुम्हाला भेटत नाही, उलटं त्याचं तुम्हाला नुकसान भेटत राहतं. मग तुम्ही किती जरी जप केले, जरी काहीतरी तप केले तरीही तुम्हाला त्याचा काही फायदा भेटत नाही, उलटं त्याचं नुकसान होतं. त्याच्यामुळे मित्रांनो दिशा दिशा सगळ्यात महत्त्वाची आहे. दिशा म्हणजे कुठली दिशा, कुठं बसावं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या. जर तुम्ही कर्म काय करत असाल, हे पाच कर्म जर तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला दिशा महत्त्वाची आहे. जसं की मित्रांनो शांतीचं प्रतीक करत असाल तर ईशान्य कोण दिशा एक नंबर आहे. वशीकरणासाठी कर्म करत असाल तर उत्तर दिशा बेस्ट आहे. स्तंभन कर्म करत असाल तर पूरब दिशा बेस्ट आहे. विदेशी कर्म करत असाल नक्षत्र कोण बेस्ट आहे. उच्चाटन कर्म करत असाल तर मित्रांनो वायव्य कोण हे बेस्ट आहे. मारण क्रिया करत असाल तर मित्रांनो अग्निकोण हे बेस्ट आहे. तसंच की वशीकरणासाठी आता मित्रांनो वेळ काय पाहिजे, वेळ नंतर त्याची दिशा काय पाहिजे, हे तर झाले उच्चाटनसाठी. मग तुम्ही वशीकरणाचा एखादा मंत्र जप करत असाल तर मित्रांनो वशीकरणासाठी पूर्वेकडे वशीकरणासाठी पूर्वेकडे बसा. विदेश उच्चाटनासाठी मित्रांनो मध्य भागामध्ये बसा. शांतिकर्मासाठी मित्रांनो आत्तिम भागामध्ये बसा. आणि मारण क्रियामध्ये करायचं असेल तर मित्रांनो सायंकाळी मी केलेलं आहे सगळ्यात बेस्ट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोकांना माहीत नसतं की बाबा ज्या विधी करतो मी, जे मंत्र करत आहे ते दिशा मला माहीत नाही. जरी एखादी कालीची पूजा करत असाल तर दक्षिण साईडला तुम्ही करू शकता, कुळदेवताची किंवा इष्टदेवताची पूजा करत करत असाल तर पूरबकडून तुम्ही तोंड करू शकता. पश्चिम, उत्तर, दक्षिण पहिला तुमच्या घरामध्ये आधी योग्य प्रमाणे बघा.
एकांतरी जागा निवडा. मेन काय, एकंतरी जागा निवडा. जर तुम्ही तप करत असाल, जप करत असाल, तुम्ही घरातच आहे आणि दहा लोक तुम्हाला बघत आहेत, तुमचा तिरस्कार करत आहेत, तोंड वाकडे करत आहेत, त्याच्यानंतर कोण टी व्हीचा आवाज मोठा करतोय, कोण बाहेर भांडणं होतात, डिस्टॉप होते, डिस्टॉपच्या ठिकाणी मंत्र कुठलाही जप केलं किंवा ध्यान केलेला लागू होत नाही, कारण आपलं मित्रांनो दिशाभूल होण्याचं काम होतं, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो एक आसन सांगितला, वेळ सांगितली. वेळ म्हणजे मित्रांनो बघा, ज्या टायमाला तुम्ही जेव्हा माळ जप करताय, एक तरी मित्रांनो पहाटे पाचला उठून करा, सहा सात नंतर ते बंद करा, म्हणजे दोन तासानंतर तुमची माळ कितीही मोठी असो जपून होऊन जाते. दोन तासानंतर मित्रांनो असं करा की बाबा आपल्याला ब्रह्मचारीचं पालन करायचं आहे, एखादी माळ जपत असाल, एखादी साधना करत असाल तर ब्रह्मचार्य हे महत्त्वाचं आहे. ब्रह्मचार्य पाळा मित्रांनो, शिवी देऊ नका, कर्म चांगले करा, माशांना जेवण घाला, एक सवाय काय असेल तुमच्या घरामध्ये एखादा भिकारी कोण आला, मागायला कोण आले, परडे कोण घेऊन आला, कोण दान धर्म करायला करायचा असेल तर दान धर्म मोठ्या मनाने करा, लहान मनाने करू नका. देताना हसत द्यायचं, नंतर विचार करायचा, असं काय करायचं नाही मित्रांनो. केलं तर मनानं दान करा, नसेल तर दान करू नका किंवा पशुपक्ष्यांना जेवण घाला. त्याच्यानंतर वेळ मित्रांनो महत्त्वाची आहे. वेळ अशी पाहिजे, एक तर मुहूर्तावर तुम्ही करू शकता, नाही म्हणले की संध्याकाळ सहा सात ते आठ ह्या दोन गोष्टीमध्ये संध्याकाळी सहा सात ते आठ, ते तर नाही जमलं की आठ नऊ पर्यंत बी करू शकता. सकाळी तसं तर चार वाजता उठून पण तुम्ही करू शकता. चार वाजता उठलं, अर्धा तासात काय आंघोळी, दात वगैरे घासली, फ्रेश झालं, त्याच्यानंतर एखादी जागा निश्चित केली, आसन घेतला, जे काय असेल ते देवीची माळ घेतली, दिशा मी सांगितली त्या दिशेला तुम्ही जर बसले, जसं की तुमची योग्यप्रमाणे पूर्व दक्षिण पश्चिम ज्या दिशेला जर तुम्हाला योग्य वाटेल त्या दिशेला जर तुमची एनर्जी येत असेल, जेव्हा सूर्य तिथनं माव मावळतो पूर्व दिशाकडून त्या दिशेला बसलं तरी पण बेस्ट आहे. प्रत्येकाची दिशा देवादिकांची वेगळी आहे, तर तुम्ही कोणाला पण विचारून ते दिशा बघून तुम्ही बसू शकता. त्याच्यानंतर माळ झाली, त्याच्यानंतर वेळ झाला, वेळ ब्रह्मचार्य पालन करून ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही माळ जप केलेले मंत्र हा फलदायक होतो आणि मित्रांनो तो सिद्ध पण व्हायला सुरुवात होतो आणि ते लवकरात लवकर सिद्ध होतो आणि सवय एक माणसाला आणि हातांना म्हणा पायांना म्हणा सवय देखील लागून जाते. त्याच्यानंतर आहे मित्रांनो सगळ्यात बेस्ट, सगळ्यात महत्त्वाचं गुरु महत्त्वाचा आहे मित्रांनो. भरपूर टॉपिकमध्ये सांगितलेलं आहे मी. हा व्हिडिओ रिपीट बनवायचं कारण आहे लोकांना मी जे सांगितलेल्या गोष्टी वाचा आहे ते माझी कळत नाही, त्याच्यामुळे रिपीट रिपीट व्हिडिओ बनवावा लागतो मला. गुरु महत्त्वाचा आहे. कुठलेही तप ध्यान किंवा माळ जप करत असाल तर गुरु महत्त्वाचा आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कळाव्यात. काही लोकांना वाचता येत नाही, काही लोकांना पुस्तके वाचता येत येत नाही, त्याच्यासाठी गुरुने त्यांच्या कानात सांगावं, काही गोष्टी त्यांना सांगाव्यात, काही गोष्टी समजाव्यात, म्हणून गुरु असतो. गुरुच्या आज्ञेशिवाय कुठलीही साधना केलेली, मंत्र जप केलेला हे सिद्ध होत नाही. तुम्ही गुरु जर तुम्हाला मानायचं जरी असेल तर दत्तात्रय महाराजला मानू शकता, कुळदेवताला गुरु मानून चालू शकता. ज्याच्या अंगात वारे असतील किंवा ज्याच्या अंगात वारा असेल किंवा गेनमाळ करत असाल त्यांनी गुरु केलेला बेस्ट. गुरु हे कोण बी करू शकतं, बिना अंगातल्या वाऱ्याचा बी माणूस गुरु करू शकतो. असं नाही की मित्रांनो अंगात आला तरच मग गुरु करू शकतो, असं हे काही नाही आहे. ज्याच्या अंगात वार नसेल ते देखील गुरु करू शकतो, ज्याची साधना करायची असेल ते देखील गुरु त्यांना साधना दिली तर चालतं. पण या साधनेच्या वेळी मित्रांनो, ब्रह्मचार्याचं पालन करा. मांस, मदिरा, मच्छी या गोष्टी सगळ्या खाऊ नका. जेवढं होईल तेवढं स्वतःहून स्ट्रिक्ट पाळा. शिवता शिवत टाळा, कोणाच्या हातचं खायचं नाही जर साधना करत असाल तर. तर तुमचा मंत्र मित्रांनो कुठलाही जप करत असाल, कुळदेवताचा असतो, इष्टदेवताचा असो, तो मात्र तुम्हाला सिद्ध होतो आणि त्याचे परिणाम एवढे भयंकर आणि एवढे चांगले असतात ना मित्रांनो, भरपूर. एखाद्याला तर तुम्ही मेलेल्या मड्याला देखील मंत्र उठवला जातो, पण ते मंत्र सिद्ध पाहिजे. भूत बघायचे असेल तर मंत्र सिद्ध होतो. जर एखाद्याचं निवारण करायचं असेल तरी मंत्र फलदायक होतो. जर एखाद्याला वाटोळं करायचं असेल तरी मंत्र फलदायक होतो. आपलं स्वतःचं चांगलं करण्यासाठी, इतरांचं चांगलं करण्यासाठी मंत्र हा फलदायक होतो, जर तुम्ही विधिविधान हा मंत्र जप केल्यानंतर. मग हा मंत्र तुम्हाला सिद्ध आहे हे कसं कळेल, हा प्रश्न तुम्हाला आज मी सांगणार आहे मित्रांनो. तर समजा एखादा विकल्प आहे, जसं समजा की माझा अनुष्ठान एक्केचाळीस दिवसाचा माझा मंत्र सिद्ध झाला, तर तुम्हाला मित्रांनो तुमचा आत्मा जो परमात्मासोबत मिलन होतं, तुम्ही मोक्ष मायापासून लांब राहता, तुम्हाला कायच कळत नाही. तुम्हाला असं वाटतं की माझ्या अंगात वेगळी काहीतरी ऊर्जा आलेली आहे. जर तुम्ही एखाद्या मंदिराकडे गेले तर तुम्हाला असं वाटतं भयंकर कुणीतर माझ्यासोबत चाललेलं आहे, कुणीतर मला बघतंय, मला कुणीतर सांगतंय, कोणीतरी माझ्या कानात फुगतंय आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर एकदम सुगंध तृष्ट एकदम असं वाटतं तुम्ही स्वर्गात आलेला आहात. हे मंत्र सिद्ध झाल्यानंतरची मी तुम्हाला गोष्ट सांगतोय बरं का. मंत्र सिद्ध झाल्यानंतरच्या गोष्टी, अशा गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाहीत. मी माझे स्वतःचे अनुभव आहेत, माझ्या शिष्यांचे अनुभव आहेत, आमच्या गुरूंचे अनुभव आहेत, म्हणून तुम्हाला मी सांगतोय. तर मग त्या मंदिराकडे किंवा त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर ना तर तुम्हाला असं वाटेल की त्याच्या अंगामध्ये ऊर्जा आहे, ते तुम्हाला बघते, ते माणसासारखे तुम्हाला दिसेल जर तुमचा मंत्र सिद्ध झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर एखाद्याला जर तुम्ही तर त्या मंत्र सिद्ध करून जा, तुला लेकरू बाळ होऊन जाईल, जा या सव्वा महिन्याच्या आतमध्ये, जर तुम्ही असं बोलून तुमच्या आतल्या मनातून त्या परमात्म्याला हाक मारून मंत्र बोलून जर त्या एखाद्याला तुम्ही काय दिलं तर ते शंभर टक्के त्याचा रिझल्ट मिळतो. पण तुमचा आत्मा आधी मित्रांनो एवढा प्रसन्न होतो, एवढा प्रसन्न होतो, तुम्हाला मित्रांनो दुनियामध्ये काय चाललेलं हेच कळत नाही. एवढा आत्मा तुमचा शुद्धीकरण होतो, तुम्हाला असं वाटतं पुण्यच करत राहावं, कुणाला तर तारावं, कुणाची तर मदत करावी, गोदत करावी, ह्यांना पाळावं, त्यांना करावं, असं तुमच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होण्याचं प्रतीक होतं आणि तुम्हाला जाणवावं लागतं. हे झालं मंत्र सिद्ध होण्याचे काही लक्षणे. जेव्हा तुम्हाला वाटेन की बाबा मी काळूबाईला चाललेलो, पण काळूबाई तर माझ्या समोर आहे, ते बोलते माझ्यासोबत, पण इतरांना दिसत नाही, पण काळूबाई साक्षात तुम्हाला दिसते, काहीतरी दिसकान दाखवते, कुठं म्हाताऱ्याच्या स्वरूपात येते, मंत्र बोलल्यानंतर तुमच्या समोर येते, मंदिर दिसतंय, निसर्ग वाटतोय, असं खोत जाता तुम्ही अर्धा एक तास दोन तास तुम्ही विचारच करत नाही की टायमिंग किती झालेलं आहे, फक्त त्या मंत्राचाच उच्चार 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 करत राहता. तर अशा टायमाला मित्रांनो हा मंत्र तुम्हाला सिद्ध झाला आहे समजून जायचं आणि तुम्ही चांगल्या कर्मामध्ये चाललेला आहेत, तुम्ही ह्या परमात्म्याला जाणून घ्यायच्या संकेतमध्ये आलेले आहेत. पन्नास टक्के काम झालेलं आहे, पन्नास टक्के कर्माचं काम करू आणि मित्रांनो मंत्र हा शंभर टक्के रिझल्ट पडू, हे मात्र लक्षात ठेवा. हे काही लक्षणं आहेत, लक्षणं छोटे मोठेच आहेत मित्रांनो.
पण जेव्हा तुमचा आत्मा हा परमात्म्यासोबत लीन होईल त्या टायमालाच तुम्हाला काय व्हायला सुरुवात होती. काय लक्षणे आहेत ते मी तुम्हाला सांगितले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर मला बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पाच गोष्टी सांगितल्या, पाच गोष्टीचं पालन करा, गुरुचं पालन करा, गुरुतत्वाचं पालन करा. जरी कोणाला गुरु करायचा असेल तर दत्तात्रय महाराजांना करू शकता, त्याच्यानंतर शिवशंभूला करू शकता, आदिमाया आदिशक्तीला देखील गुरु करून चालू शकता, सुरुलच्या दावजी पाटलांना देखील गुरु करून चालू शकता. नवनाथांपैकी कोणालाही गुरु केलं तरी चालेल, काही हरकत नाही. मनामध्ये ताबा पाहिजे आणि भक्ती पाहिजे आणि मित्रांनो जेवढे होईल तेवढं ध्यान करणारा माणूस पाहिजे. जेवढं ध्यानामध्ये जाचाल तेवढं मित्रांनो चांगलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आवडल्यास लाईक बी करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करू नका. कमेंटमध्ये दावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरुलच्या दावजी पाटला चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना बी शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.